सप्तशृंगी मित्रमंडळ, यशोदामाता चौक, लेखानगर या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष, माजी स्थायी समिती सभापती नाशिक, त्याचबरोबर माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिकचे शिवाजी अप्पा चुंबळे यांनी केली आहे. घटस्थापनेच्या दुसऱ्या दिवशी शनेश्वर उत्कर्ष मंडळ ज्येष्ठ नागरिक, त्याचबरोबर श्रीकृष्ण चौक, जुना सिडको या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक मित्रमंडळ आणि श्रीकृष्ण चौक या ठिकाणचे तरुण मित्रमंडळ यांच्या हस्ते सप्तशृंगी देवीची आरती करण्यात आली. त्याचबरोबर यावेळी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांनी देवीचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. यावेळी शिवाजी चुंबळे यांच्या हस्ते मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सप्तशृंगी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी चुंबळे, माजी नगरसेविका कल्पना चुंबळे, प्रताप चुंबळे, अजिंक्य अण्णा चुंबळे, कार्याध्यक्ष नंदू पवार, संतोष चुंबळे, संस्कार चुंबळे, विजय खरोटे, उज्ज्वला खरोटे, सागर भोसले, नितीन कुरे, इर्शाद शेख, समीर वैद्य, संगीत हरळ हे मान्यवर, मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि भाविक मोठ्या संख्येनं यावेळेस उपस्थित होते. News today, Nashik.